उदगीरात महाविद्यालयीन अल्पवयीन मुलीवर सोळा महिन्यापासून अत्याचार, एकवीस वर्षीय मुलावर पोक्सो अंतर्गत गुन्हा. उदगीर शहरातील कल्पना चौक परिसरातील महाविद्यालयीन अल्पवयीन मुलीस लग्नाचे आमिष देऊन मागील सोळा महिन्यापासून अत्याचार केल्याप्रकरणी मंगळवारी अठरा फेब्रुवारी पहाटे एकच्या सुमारास उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात एका विरुद्ध पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत उदगीर शहरातील समतानगर फिर्यादीचे राहत्या घरी व वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन लग्नाचे आमिष दाखवून पीडित मुलगी अल्पवयीन असल्याचे माहीत असताना कॉलेजच्या बाहेर भेटून जबरदस्तीने किस करण्याचा प्रयत्न करून बळजबरीने शारीरिक संबंध करून पीडितेस मी स्वतः मारून जातो अशी मी स्वतः मरून जातो अशी धमकी देऊन प्रेमास होकार देण्यास भाग पाडून वारंवार शारीरिक संबंध ठेवून पीडितेस व तिचे वडिलास मारहाण करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी पीडित मुलीच्या फिर्यादीवरून उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर अठ्ठ्याऐंशी दोन हजार पंचवीस कलम त्रेसष्ट सहा चौसष्ट एक दोन I am पंच्याहत्तर एक एकशे पंधरा दोन तीनशे एकावन्न दोन तीनशे बावन्न भारतीय न्याय संहिता सह कलम चार सहा आठ पोक्सोनुसार करण वसंत सूर्यवंशी वय एकवीस वर्ष राहणार नऊ टक्के मिल समतानगर डॅम रोड उदगीर याचे विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अनुपमा केंद्रे हे करीत आहेत.